स्कूल, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आमच्या टीमचे नाव आहे क्वीन्स ऑफ the day.
आणि माझे नाव आहे देवयानी चव्हाण.
माझे नाव आहे अमिना.
माझे नाव आहे स्नेहा.
आम- आम्ही आज Smart Car बनवलेले आहे. त्याचे नाव आहे जॉयसा. जॉयसाचा अर्थ होतो की तुम्ही तुमच्या मित्रासाठी.
आणि आपण स्मार्ट या शब्दातच आमची जैसा काय काय काम करते हे तुम्हाला दिसेल. यस म्हणजे एस डी जी रिलेटेड, शाश्वत ध्येयाशी संबंधित. एम म्हणजे मेंटेन सिक्युरिटी, सुरक्षितता जपणे. ए म्हणजे अवॉइड ॲक्सिडेंट, ॲक्सिडेंट म्हणजे अपघात टाळणे. आर म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जबाबदारी. टी म्हणजे टेन्शन फ्री ड्राईव्ह म्हणजे तणावमुक्त वाहतूक, तणावमुक्त वाहतूक. आणि आमचे प्रॉब्लेम स्टेटमेंट
आमचे प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे, मुंबईमधील अठरा ते पंचवीस वयोगटातील वाहन चालक सतर्क नसल्याने रस्ते अपघात वाढून लोकांची सुरक्षितता धोक्यात आली आहे.
आपण डेटा पाहू शकतो. जखमी लोकांची संख्या इथे दिलेली आहे आणि मृत्यू लोकांची संख्या इथे दिलेली आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस पर्यंत पाच वर्षात एवढ्या जणांची मृत्यू झालेली आहे. इथे एका मिनिट एक दर मिनिटाला एक ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि चार मिनिटात एक डेथ होऊ शकतो. आम्ही हे गुगलवर सर्च करून पाहिलेलं आहोत.
आणि आम्ही यावर उपाय काढलेला आहे जैसा.
जॉयसा Smart Car समोर एखादा Object म्हणजेच माणूस, व्यक्ती किंवा प्राणी, दगड, आडवा भिंत असेल तर अ, अ, जे स्मार्ट कारमध्ये बजर लावलेला आहे ते वाजेल. तर अ, जेव्हा Object नसेल समोर तर बजर वाजणार नाही. ब जेव्हा Object समोर असल्याने जेव्हा तो बजर वाजतो तेव्हा ड्रायव्हरला कळतं की अरे बाबा, आपल्यासमोर कोणी तर आला आहे, आपण थांबायला हवं. मग ते जेव्हा बजर आवाज करल तर तेव्हा ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक
गाडी थांबते.
ऑटोमॅटिक गाडी थांबते आणि त्याच्यामुळे ड्रायव्हर पण सावध राहतो.
या या प्रोजेक्टमध्ये आम्ही वापरलेला आहे, आम्ही इथे वापर ड्रायव्हरच्या बाजूला अल्ट्रा अल्कोहोल डिटेक्टर बसवणार होतो आणि बॅक साईडला एअर क्वालिटी डिटेक्टर बसवणार होतो. त्यामुळे आपल्या वातावरणात किती प्रदूषण होत आहे, आपली गाडी किती धूर सोडत आहे आपल्याला कळत होतं आणि आपण आपली गाडीची सर्व्हिसिंग करू शकतो. त्यामुळे वातावरणात प्रदूषण होणार नाही.
अल्ट्रा अल्को काय म्हणतात ते, काय अल्कोहोल डिटेक्टर कशासाठी बसवणार होती?
म्हणजे एखादा माणूस जर ड्रिंकिंग करून जर गाडी चालवत असेल तर गाडी चालणार नाही, त्याच थांब त्याच जागेला गाडी थांबेल.
ब्लॉक कोणता वापरलाय दाखव बघू.
कोडिंग कशा पद्धतीने केलेली आहे?
अशा पद्धतीने के आम्ही डिव्हाइस चा कोड अशा पद्धतीने केलेला आहे.
दा सांग काय काय केलं.
When Arduino Uno startup, त्यानंतर फॉर एव्हर, मग set distance to read ultrasonic sensor trig pin अकरा, इको पिन बारा, set upload mode message C M म्हणजे सेंटीमीटर,
फॉरेवर कशासाठी वापरलेलं आहे?
म्हणजे तीच कार्य सारखी चालली पाहिजे.
अं, यासाठी कंपोनंट, हे साहित्य तयार करण्यासाठी कोणते component?
Ultrasonic sensor, five V relay motor, buzzer, relay motor, breadboard, Arduino Uno, U S B cable, connecting wires हे साहित्य आपल्याला वापर.
हा कोड तुम्ही कशामध्ये तयार केला आहे?
एम ब्लॉकमध्ये तयार
M block.
एम ब्लॉकमध्ये.
केलेला आहे.
Okay,
Thank you.
bye.